स्वागत आहे आणि दिवाळीनिमित्त पोलीस कायद्यातर्फे आपणास व शिवसैनिकांना तसेच आपल्या चाहत्यांना पोलीस कायद्याकडून हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. सर,
जय महाराष्ट्र. या ठिकाणी प्रथम मी पोलीस कायदा न्यूज चॅनलला दिवाळीच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांना तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आपण समाजाचे कामं आणि जनतेचे प्रश्न हे वेळोवेळी आपल्या पोलीस कायद्याच्या माध्यमातून मांडत असतात आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो, म्हणून मी आपलं पहिलं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी येणारी जी दिवाळी आहे ती जनतेला आणि शेतकऱ्यांना सुख समृद्धीची आणि भरभराटी जावो अशी प्रार्थना मी परमेश्वराजवळ करतो. आणि यावर्षी सुलतानी संकट तर होतच, पण आसमानी संकट शेतकऱ्यांना यावर्षी आलं आणि अतिवृष्टीसारखा पाऊस जळगाव जिल्ह्यासह महाराष्ट्रात झाला आणि होतच न होतं या जळगाव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि त्याप्रमाणे आपण या शेतकऱ्यांच्या हा जळगाव जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी शिवसेनेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं असे वेगवेगळे मोर्चे आपण काढले आणि सरकारला धारेवर धरलं आणि त्याप्रमाणे सरकारने तुटपुंजी मदत ही जाहीर केली. पण ठीक आहे, आमचं म्हणणं असं आहे की दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिवाळीला ही काहीतरी मदत होईल असं अपेक्षा आम्ही करतो, अशी मागणी आम्ही करतो.
ते पण भरीव मदत,
आणि हा भरीव मदत. आणि या ठिकाणी जनतेला आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आव्हान करतो की यावर्षी शेतकरी हा संकटात सापडलेला आहे आणि त्याला या दिवाळीमध्ये फटाके, आतिषबाजी याच्यावर पैसे न खर्च करता त्या पैशामधून आपल्याला शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल असं जर आपण विचार केला आणि मदत केली तर मला वाटतं शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी होतोय असं आत्मिक समाधान आपल्याला वाटेल. अशा हा त्यांचाही सण साजरा होईल अशा पद्धतीनं आपण ते काम करावं असं मी जनतेला या ठिकाणी आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो.
त्यांचाही सण साजरा होईल.
आणि या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या या सरकारने निवडणुकी अगोदर जाहीर केल्या <clears throat> की शेतकऱ्यांचे कर्जमुक्ती असेल, 50,000 रुपये सानुग्रह अनुदान असेल आणि त्यांना विमाचं कवच असेल, हे पूर्ववत त्यांना द्यावं आणि ती माफी द्यावी, कर्जमुक्ती करावी अशी मी जनतेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो.
आपल्या विचारधारेला सलाम भाऊ. आणि दुसरी गोष्ट ही का महागाईमुळे सामान्य नागरिक, गोरगरीब आणि आदिवासी पावड्यातही नागरिक, सामान्य नागरिकांची कंबर मोडलेली आहे. त्यामुळे त्यांचीही दिवाळी काळी होण्याचे संकेत आहे. आणि दुसरा विषय असा की सरकारने जे आनंदाचा शिधा या वर्षी न देण्याचा विचार केलेला आहे आणि दिलेही कधी तर त्यावर भारत सरकार नसून ते त्यांच्या पिशवींवर मोदी सरकार हे कितपत योग्य?
या ठिकाणी जनतेला हे माहीत आहे की निवडणूक आली कोणती तरी हे शिधा देतात, पण अजून तर काही जाहीर झालं नाही, पण शिधा देतात. परंतु हा शिधा आपल्या GST, आपल्या इन्कम टॅक्समधून जे पैसे गोळा होतात त्या पैशामधून हा शिधा असेल, जे काही सवलती असतील किंवा योजना असतील त्या देत असतात. आणि परंतु देत असताना ते पिशवी असेल, पाकिट असेल, किट असेल, त्याच्यावर हे जे आताचे सरकार आहे, हे भारत सरकार, महाराष्ट्र सरकार न टाकता त्या ठिकाणी पंतप्रधानाचा फोटो, मुख्यमंत्र्याचा फोटो, उपमुख्यमंत्र्याचा फोटो अशा पद्धतीने हे लोगो लावले जातात. हे कोणत्या लोकशाहीमध्ये, कोणत्या कायद्यामध्ये हे बसतं? हे तुमचा पैशातून नाही, हे जनतेच्या पैशातून तुम्ही जनतेला किट देत आहे. त्यामुळे इथे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार असंच त्या ठिकाणी नाव असलं पाहिजे आणि दिवाळीच्या अगोदर हा शिधा मिळाला पाहिजे, तेव्हा आदिवासी आणि जनतेची ही दिवाळी साजरी होईल किंवा त्यांच्या पोटात अन्न जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या ठिकाणी आदिवासी असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, हा होरपळला जातोय. तुम्ही अमेरिकेतून जी कापसाची गाठ येते त्याला GST लावत नाही आणि इथे आदिवासी माझा बांधव हा जर किराणा खरेदी करत असेल त्याला 18-20% GST लागते. हे कोणत्या कायद्यात बसतं? म्हणून या शेतकऱ्यांना जो जीवनावश्यक गरजा आहे त्याच्यावर GST सरकारने माफ केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.